नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
रायत्यातील आदित्य फार्म हाऊसवर गाणं लावण्यावरून वाद, टिटवाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. गटारी अमावस्येनिमित्त कल्याणजवळील रायते येथील फार्म हाऊसवर सुरू असलेल्या पार्टीत गाणं लावल्यावरून दोन गटांमध्ये जोरदार हाणामारी झाली आहे. या घटनेत एक तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणात शिवसेना शिंदे गट युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांसह सात जणांविरुद्ध टिटवाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही घटना आदित्य फार्म हाऊसवर घडली आहे. करण जाधव व मुकेश यादव हे दोघेही फार्म हाऊसवर पार्टीसाठी आपल्या मित्रांसह आले होते. दोघे भावजी मेहुणे असून पूर्वी विकी भुल्लर या शिंदे गटाच्या युवासेना पदाधिकाऱ्यासोबत काम करत होते. मात्र करणने काही दिवसांपूर्वी काम सोडले होते, त्यामुळे तो मुकेशवरही काम सोडण्यासाठी दबाव टाकत होता असे समजतंय. पार्टी दरम्यान गाणं लावण्यावरून दोघांमध्ये वाद झाला. वाद विकोपाला जाऊन तो मारहाणीपर्यंत गेला. जखमी करणच्या भावाने सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत विकी भुल्लर व त्यांच्या साथीदारांनी करणवर लाकडी दांडके, हॉकी स्टिक व हातोड्याने हल्ला केल्याचा आरोप केलाय. टिटवाळा पोलिसांनी विकी भुल्लर, हॅप्पी भुल्लर, सनी भुल्लर, मुकेश यादव, सचिन शेवाळे, मनी अण्णा, रमू व डॅनी या आठ जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. मात्र आरोपी अद्याप फरार असून त्यांचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. दरम्यान या प्रकरणाला वेगळे वळण मिळाले. करण जाधवच्या आई सुनीता जाधव यांनी पत्रकार परिषद घेऊन गंभीर आरोप फेटाळले. त्यांनी सांगितले की करण हा विकी भुल्लरवर काम सोडल्यापासून मुकेशला त्रास देत होता. विकी भुल्लर यांचा या भांडणाशी काहीही संबंध नाही. उलट भांडण थांबवण्यासाठी त्यांना फोन करून बोलावलं गेलं होतं. मुकेश यादवची पत्नी नयना हिचंही म्हणणं आहे की करण हा माझा सख्खा भाऊ असून त्यानेच भांडण उकरून काढलं. विकी भुल्लर व त्यांच्या सहकाऱ्यांचा यात काही सहभाग नव्हता, तरीही त्यांचं नाव गुन्ह्यात घेतलं जात आहे. तत्कालीन स्थितीत पोलीस दोन्ही बाजूंच्या साक्षी व पुराव्यांच्या आधारे तपास करत आहे. गुन्हा राजकीय हेतून दाखल करण्यात आल्याचा आरोप करण जाधव याने केल्यामुळे या घटनेला आता राजकीय वळण लागले आहे. Bureau report, Titwala news, Titwala.
दोघात वादाचं कारण काय झालं?
सर, ॲक्च्युली मी फार्म हाऊसवर गेलो होतो. फार्म हाऊस आधी मी बुक केला होता. तर फार्म हाऊसला मी गेले असताना कारण साहेब तिथं तर आम्ही फार्म हाऊसला रूम वगैरे घेतला, तिथं रूममध्ये होतो. तर याचा गुट ऑलरेडी तिथे होता. जसं मी तिथे फार्म हाऊसला पोचलो, याच्या गुटने बघितलं, हे सगळे रूममधून बाहेर आले. तर यांनी गाणे वाजले. तर मी बोललो ठीक आहे. फार्म हाऊसवाल्याला मी बोलवून घेतला, बोललो दादा मी पण फार्म हाऊस बुक केला आहे, मला पण तू गाणे वाजू दे. तर फार्म हाऊसवाल्याने मध्यस्थी करून मला पण गाणे वाजू दिले. तर तेवढ्यात त्यांचा यांनी परत आमचे गाणे बंद करून स्वतःचे गाणे चालू केले. स्वतःचे गाणे चालू करून मग मी तिथं गेलो, बाबा दादा गाणं बंद कर यांचं, माझं पण नको लावू, यांचं पण नको लावू.
तर असा विषय झाला तर फार्म हाऊसवाला मला बोलला की मला महाराज भुल्लरचा फोन आला आहे की करण तू फार्म हाऊस खाली कर, मैं दो लाख रुपये देता उनको फार्म हाऊस से भगाव. तर मी फार्म हाऊसवाल्याला बोललो, दादा मी तुझा जुना कस्टमर आहे, मी एवढ्या वर्षापासून तुझ्याकडे येतो आहे. बोललो दादा मी एवढ्या वर्षापासून तुझ्यापाशी येतो आहे दादा, तू मला कशाला खाली करतो आहे? तर तेवढ्यात मग झालं आमचं. मग तिथून निघ तिथून आलो मी. तर मी याच्याशी मुकेश यादव, सवीन शेवाले हे सगळं ग्रुप म्हणून तिथं उभं होते, त्यांच्याशी वाच यांच्याशी मी बोलत होतो. तेवढ्यात मुकेश यादवच्या ग्रुपने माझ्या एका पोरावर माझ्या एका पोराच्या कानाखाली मारली. तर तिथंच आमची धक्काबुक्की झाली. धक्काबुक्की झाल्यानंतर मला फार्महाऊसवाला बोलला, करण तू जा फार्महाऊसमधनं आता. तर सर मी फार्महाऊसमध्ये जात असताना जात असताना तर यांनी विक्की भुल्लर याला बोलवलं. तर हिमांशू म्हणून पोरगा होता, तो मला बोलतो रुक ना किधर भाग रहा है, तेरा बाप आ रहा है. असं तसं करत दहा पंधरा मिनटं यांनी मला आतमध्येच पकडून ठेवला. तर मी फार्महाऊसमधून निघता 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 तेवढ्यात विक्की भुल्लर मेन हायवेला गाडी घेऊन पोचला. मग विक्की भुल्लरने उतरला गाडीतनं, मला बंदूक लावली, मला अशी जा जातीवरनं शिव्या दिल्या. शिव्या दिल्यानंतर त्याच्या गाडीतनं रमेश सय्यद उतरला. रमू सय्यदने माझ्या डोक्यावर बेसबॉलचा डंडा मारला. तेवढ्यात त्याचा भाऊ हॅप्पी भुल्लर त्यांनी मला पाठीमध्ये हातोडा मारला. हातोडा मारून मला मारत मारत रोडच्या कडे रोडच्या मधोमध घेऊन गेले. रोडच्या मधोमध रमू सय्यद, रमू सय्यदचा भाऊ हॅप्पी भुल्लर, सन्नी भुल्लर आणि त्याच्यासोबत असलेला मनी अण्णा, डॅनी, तर समाधान समाधान सोनवणे हे सगळे दहा बारा गुंडे मला मारत होते साहेब रोडच्या मधोमध. आणि मला मारून रोडच्या कडेला फेकून दिला साहेब. फेकल्यानंतरही हे मला मारत होते आणि बोलत होते मार डालो इसको, मार डालो इसको. तर साहेब मला जाता जाता लोकांनी बघितला, त्यांनी मला रिक्षात टाकला. त्यांनी रिक्षावाल्याला पण मारला, रिक्षावाला रिक्षा सोडून पळून गेला साहेब. तेवढ्यात मग पोलीस हवालदार आले, मग त्यांनी मला उचलला, दुसऱ्या रिक्षात टाकला, मला गोवली हॉस्पिटलला ते घेऊन गेले.
आता काय गुन्हा दाखल केलाय?
साहेब आता गुन्हा दाखल केला, पण आरोपी मोकाट फिरतात साहेब. आणि गुन्हा पण दाखल केला साहेब, एवढा स्ट्रॉंग गुन्हा दाखल नाही केला साहेब. मला जेवढं लागलं त्या हिशोबाने राजकीय दबावाच्या पोटी साहेब फक्त नावापुरता गुन्हा दाखल केला आहे.
काय मागणी आहे तुझी?
साहेब माझी तीनशे सात आणि ॲट्रॉसिटीची मागणी. विक्की भुल्लर हा उल्हासनगरचे शहरप्रमुख आहेत शिवसेनेचे, भुल्लर महाराज त्यांचा मुलगा आहे. त्यांच्यासोबत विक्की भुल्लरचा भाऊ हॅप्पी भुल्लर, सन्नी भुल्लर, त्याचा बॉडीगार्ड रमू सय्यद, रमू सय्यदचा भाऊ अंबरनाथचा मनी अण्णा, डॅनी आणि समाधान सोनवणे हे सगळे अन्य यांच्यासोबत दहा बारा जण अजून होते.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.